नमस्कार, मी सोनाली, SONALI'S KITCHEN मध्ये तुमचं स्वागत आहे. हा प्रसाद थोडासा चविष्ट करता यावा यासाठी पुढे टिप्स सांगितलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. वॉकिंग करत असताना हा कडुलिंबाची फ्रेश पाने आम्हाला दिसली. गुढीपाडव्याचा प्रसाद तयार करण्यासाठी अशी ताजी आणि टवटवीत पाने, त्याचबरोबर ती फुलेही असली पाहिजेत, अशा फांद्या निवडायच्या आहेत. या दिवशी औषधी पदार्थ खायला सुरुवात करायची आणि वर्षभर पुढे पौष्टिक पदार्थ खायचे असतात. यामागे असाही हेतू असतो. मी असा एक मोठा बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये ही कडुलिंबाची पाने काढून घ्यायची आहेत. या व्हिडिओमध्ये मी दोन प्रकारचे प्रसाद कसे तयार करायचे सांगितले आहे. एक एक करून ही सर्व पाने मी बाजूला काढून घेतलेली आहे आणि त्याचबरोबर ती अशी फुलेही मी बाजूला काढून घेतलेली आहे. आता ही पाने स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहेत. लिंबाची पाने धुण्यासाठी मी दोन ग्लास पाण्याचा वापर करणार आहे. त्यामध्ये व्यवस्थित ही पाने मिक्स करून यामधील पाणी बाजूला काढून घेणार आहे. त्यानंतर यामध्ये एक चमचा मीठ घालायचा आहे आणि पाच ते सात मिनिटं असंच भिजत ठेवायचं आहे. त्याचप्रमाणे कडुलिंबाची तुरेही असेच पाच ते सात मिनिटं मिठाच्या पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊयात. आता मी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. दीड टेबल स्पून मी हरभऱ्याची डाळ बाजूला काढून ठेवते. ही हरभऱ्याची डाळ स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि पाच ते सात मिनिटं भिजत ठेवायची आहे, जेणेकरून आपल्याला पहिली रेसिपी बनवण्यासाठी डाळ बारीक होण्यास मदत होईल. आणि हा प्रसादासाठी फक्त आणि फक्त हरभऱ्याचीच डाळ वापरायची असते. गूळ घ्यायचा आहे. मी हा ऑर्गॅनिक गूळ घेतलेला आहे, तुम्ही कोणताही गूळ वापरू शकता. तो असा किसून घ्यायचा आहे. आता किसलेला गूळ बाजूला ठेवून द्यायचा आहे. सात मिनिटं झालेली आहेत. मिठाच्या पाण्यात ही भिजत घातलेली पाने बाजूला काढून घ्यायची आहे. मोठा बाउल घ्यायचा आहे, त्यावरती ही चाळणी ठेवून पाणी आणि पाने ही बाजूला काढून घ्यायची आहे. त्यावरती तोरंबेही ठेवून द्यायचे आहे. फॅन खाली ठेवून पानावरील आणि तोरंब्यावरील पाणी सुकवून घेणार आहे. आता पाहणार आहोत आपण पहिली रेसिपी. प्लेट घेतलेली आहे, त्यामध्ये तोरंबे ठेवलेले आहेत. तोरंब्यावरची ही फुलं अशी व्यवस्थित नीट करून घ्यायची आहेत, ज्यामध्ये एकही काडी राहणार नाही. या रेसिपीमध्ये मी गुळाचा वापर करणार आहे. एक एक करून अशी सर्व फुलं बाजूला काढून घ्यायची आहेत. पहा, मस्त फुलं निवडून घेतलेली आहेत. त्याबरोबर हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे. दोन चमचे किसलेला गूळ घ्यायचा आहे. एक चमचा बडीशोप घ्यायची आहे. डाळ बाजूला काढून घ्यायची आहे आणि हे तिन्ही साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर एक चमचा मी डाळ घातलेली आहे आणि पुन्हा हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतलेलं आहे.
हा प्रसाद जसा दिसतो त्यापेक्षाही अधिक चविष्ट झालेला आहे. अशा प्रकारे आपला गुढीपाडव्याचा प्रसादाचा पहिला प्रकार तयार झालेला आहे. आता प्रसादाचा दुसरा प्रकार पाहूया. आपण डाळ भिजत घातलेली ती काढून घ्यायची आहे आणि अशी कोरडी करून घ्यायची आहे. पहा, कोरडी डाळ झालेली आहे. लिंबाचा पाला तो घेतलेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये लिंबाचा पाला घालून घ्यायचा आहे. त्यानंतर डाळ घालून घ्यायची आहे. एक चमचा बडीशोप घालायची आहे, एक इलायची घालायची आहे आणि तीन चमचे शुगर घालायची आहे. शुगर तुम्ही कमी जास्त करू शकता. पहा, अशी मिक्सर चालू बंद चालू बंद करत मी दरदरी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. लिंबाचा पाला हा कडू जरी असला तरी शरीरासाठी अनेक प्रकारे फायदेशीर ठरतो. गुळासोबत कडुलिंबाचा पाला खाल्ल्याने शरीरातील हानिकारक घटक बाहेर काढले जातात, तसेच वाढत्या उन्हापासून कडुलिंबाचा पाला संरक्षण करतो. त्यामुळेच गुढीपाडव्याच्या दिवशी हा पारंपरिक पद्धतीने तयार केला जाणारा कडुलिंब आणि गुळाचा प्रसाद आवर्जून खाल्ला जातो. शरीराच्या आरोग्यासाठी आणि सौंदर्यासाठी खूप फायदेशीर असणारा प्रसाद या पद्धतीने नक्की ट्राय करा. घरातील सगळेच नाक न मुरडता प्रसाद नक्कीच खातील. चला तर मग एका नव्या वर्षाची सुरुवात आनंदाने करूयात.